मी प्रेरणा बोरगे, Aawaj maharastra मध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. murbadच्या सुस्त पंचायत समिती शिक्षण विभागाच्या अनागोंदी कारभाराचा फटका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडपे या शाळेला बसला आहे. अनेकदा गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे शाळा व्यवस्थापन समितीने 2 शिक्षक देण्याची मागणी करूनही शिक्षक उपलब्ध होत नसल्याने संतप्त पालकांनी आज अनोखे आंदोलन केले. या शाळेची पटसंख्या 73 असून पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहेत. या ठिकाणी शिक्षकांची 2 पदे मंजूर असूनही गट शिक्षणाधिकारी शिक्षक देण्यास चालढकल करीत असल्याने शेवटी आज शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी जोपर्यंत शिक्षक उपलब्ध होत नाही तोपर्यंत पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा ठराव घेत विद्यार्थ्यांना घरी घेऊन जाण्याचा पवित्रा घेतला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीस शिक्षण विभाग जबाबदार असल्याच्या संतप्त भावना पालकांनी यावेळी व्यक्त केल्या.
नमस्कार. प्राथमिक जिल्हा परिषद शाळा खांडपे येथे विद्यार्थ्यांची पटसंख्या 75 आहे. तरी गेले वर्षभर या शाळेमध्ये फक्त 2च शिक्षक कार्यरत आहे. आत्तापर्यंत अध्यक्ष आणि समितीने पंचायत समिती शिक्षण विभागाला 4-5 अर्ज केले. शिक्षक देतो देतो अशी वल्गना चालू आहे, पण शिक्षक काही देण्यात आला नाही. सदरून आता या 8 दिवसामध्ये एका शिक्षिकेची ऑर्डर पण केली होती, पण आयत्या वेळेस काही राजकीय दबावामुळे किंवा शासनाच्या अनास्थेमुळे ती हे बदली करून त्यांनी तात्पुरता 15 दिवसासाठी शिक्षकाची तजवीज केलेली आहे. तरी ती तजवीज आम्हाला सर्वांना अमान्य आहे. म्हणून आम्ही आजपासनं सर्व पालकांनी आणि समितीने असं ठरवलेलं आहे की आमच्या शाळेत अपेक्षित असणारे 4 शिक्षक जोपुरता 2 आहेत, अजून 2 दिले देईपर्यंत आम्ही शाळा बंद न करता आमच्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही. जोपर्यंत आमच्या शाळेवरती शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेला पाठवणार नाही. मग त्या मुलांच्या जे शैक्षणिक हानी होणार आहे त्याला पूर्ण सर्वस्वी जबाबदार शासन यंत्रणा असेल.
बाय बोल, बाय बोल.
बोला पटकन.
नेहमी नेहमी शिक्षक.
मध्ये शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही. त्यांना शिक्षण भेटतच नाही तर कशाला पाठवायचे शाळेत? एवढी आमची मागणी आहे. काय प्रगती होणार आहे मुलांची?
फक्त पुढे ढकलत राहायचा का मुलांना प्रत्येक वर्गात?
कारण दोन शिक्षक काय करणार आहेत त्यांना जाती?
आमच्या मुलांना इथे 75 मुलं आहेत, पण इथे पुरेसे शिक्षक नाही आहेत, फक्त दोनच शिक्षक आहेत. तशी शासनाकडून 4 शिक्षकांची ऑर्डर आहे, पण इथे 2 शिक्षक असल्यामुळे मुलांना व्यवस्थित शिक्षण मिळत नाही. आम्ही आमच्या पाल्यांना घेऊन घरी जात आहोत.
आम्हाला 2 शिक्षक असल्यामुळे आम्हाला पुरेसे शिक्षण मिळत नाही. आम्हाला जोपर्यंत 2 शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही.
ची विद्यार्थिनी आहे. मला पुरेसे शिक्षण मिळत नाही म्हणून मी शाळेत येणार नाही.
मी आता 7वीची विद्यार्थी आहे. आम्हाला पुरेसे शिक्षण मिळत नाही. जोपर्यंत आमच्या शाळेत 2 शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही सगळे शाळेत येणार नाही.
दादू इकडे तू सांग.
आमच्या शाळेमध्ये 2च शिक्षक आहेत. आम्हाला 2 शिक्षक पाहिजे. आमचा पोर्शन पूर्ण होत नाही, आम्हाला अर्धवट शिकवलं जातं.
बरोबर आहे.
मी स्कॉलरशिपची विद्यार्थी आहे. जोपर्यंत आम्हाला 2 शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही.
विद्यार्थी आहे. आमच्या शाळेत फक्त 2च शिक्षक आहेत. आमच्या शाळेत 2 शिक्षक एक पडता आम्ही शाळेत येणार नाही.
मी इयत्ता 5वीचा विद्यार्थी आहे. मी इयत्ता 5वीचा विद्यार्थी आहे. मी स्कॉलरशिपला बसलो आहे, पण आम्हाला तसपर्यंत शिक्षक भेटत नाही तसपर्यंत मी शाळेत येणार नाही.
आमच्या शाळेत जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत येणार नाही.
शिक्षण विभागाचा निषेध असो. शिक्षण विभागाचा निषेध.
शिक्षण विभागाचा निषेध.
घोषणा द्या. अरे घोषणा द्या.
शिक्षण विभागाचा निषेध.
शिक्षक येत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही आम्ही.
हा, बस.